नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. मित्रांनो, हे शेजारी बसलेले एक व्यक्ती शेतकरी आहेत. रोज शेती करतात आणि शेतीतून काही दुधाचा व्यवसाय, त्याच्याबरोबर जोडधंदे आणि बऱ्याचशा काही गोष्टी करून जे काही पैसे कमवलेले होते त्यांनी ते पैसे दर महिन्याला ते सुरक्षित ठेवत होते किंवा ती ठेव ठेवत होते की हे पैसे भविष्यात आपल्याला काही रक्कम कामाला येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जमा केलेली कष्टाची पुंजी रक्कम फार मोठी आहे, 60 लाख रुपये. 60 लाख, 7 नाही 60, 6 0, 60 लाख रुपये यांनी 2016 साली एका पतसंस्थेत ठेवले होते. आज 2024 आहे, त्यांना एकही रुपया भेटलेला नाही. संस्था बुडाली. बारामतीतली शाकंबरी नागरी पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेत यांनी आणि यांच्या वडिलांनी पैसे ठेवलेले होते. त्या संचालक मंडळावरती गुन्हा दाखल झालेला आहे, चौकशा चालू आहेत, सगळं चालू आहे. पण ही व्यक्ती ज्यावेळेस भेटली त्यावेळेस मी पाहिलं ह्या माणसाच्या पायात आत्ता घालायला चप्पल सुद्धा नाहीये, अशी परिस्थिती आहे. पोलीस स्टेशनच्या बाहेर हे मला भेटले होते आणि हे सगळं प्रकरण मी पाहिलं त्यावेळेस खूप वाईट वाटलं की 60 लाख त्यांनी ठेवलेले आहेत. म्हणजे आत्ता त्याचे 8 वर्ष झालं, जरी 8 वर्षात दामदुप्पट तरी 1.25 कोटीचा मालक असलेला माणूस त्याला आज चप्पल नाहीये घालायला. शेतकऱ्याचा माणूस, वडील नोकरीला होते, सगळं त्यांच्याकडून जाणून काय झालं होतं सगळं, म्हणजे कधी पैसे ठेवले तुम्ही?
2016 साली टाकलेले.
बर.
आणि ते नंतर ती लिक्विडेशन 17ला निघले, म्हणजे अवसानात निघले म्हणून आम्हाला कळलं की तेव्हा अवसानात निघलेले राऊत साहेब होते, तेव्हा आम्ही भेटायला गेलो त्यांच्याकडं.
बर.
की त्यांना भेटायला गेल्यानंतर ते म्हणले,
तुम्ही दर महिन्याला पैसे ठेवत होता, कशातून पैसे येत होते तुम्हाला?
हां, म्हणजे दुधाचा व्यवसाय आणि हे ना आणि वडिलांच्या हे आणि जमीन ही होती ती वडिलांच्या हे आहे तिथली ती ही केलेली वडिलांनी काही.
बर. विकलेली काय?
हां.
हा. आणि तुम्ही जे काही दुधाचा व्यवसाय वगैरे करायचा?
हां. आणि त्यांच्या वडिलांच्या ह्याच्यातनं रोजाने जास्त आलेले पैसे ते आम्ही हे करून टाकत होतो.
बर, बचत करून.
हां. आणि ते गेल्यानंतर पैसे वडील असताना मागाय गेलो, आजारी वडील होते तेव्हा भेटायला गेलो, ते म्हणले की जे काय आहे ते आमर हे राऊत साहेब आहेत त्यांना जाऊन भेटा. आणि राऊत साहेबांकडे गेल्यानंतर राऊत साहेब म्हणले की ते लिक्विडेशन मध्ये निघलेले आहे, तुला 2-3 महिन्यात आम्ही पैसे देतो.
बर. हा.
आणि परत ते त्याचा असं 8 वर्ष झाली तरी अजून पैसे मिळत नाहीत आम्हाला.
बर. आता तुम्ही रोज पोलीस स्टेशनला जाताय, गुन्हा दाखल झालाय, आरोपी अटक केलेत का?
रोज. हां. नाही अजून.
बर. अच्छा.
बर, मग पुढं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आता सगळ्या चालू आहेत. तुमच्या हक्काचे पैसे आहेत.
हो.
मी बघितलं तुमच्या ढीगभर पावती आहेत.
हो.
एवढ्या सगळ्या पावत्या आहेत, सगळं आहे, पण आता तुम्हाला पैसे वापरायला नाहीत. काय काय अडचणी चालू आहेत घरात?
आता आई आजारी असते, त्यामुळे आईला दवाखान्याला पैसे लागतात ना.
बर.
आईचं वय झालेलं 60च्या वर गेलेली आहे.
बर.
आता दवाखान्यासाठी पैसे लागतात तर पैसे नाहीत आमच्याकडं.
बर.
मग ह्यांच्याकडं मागाय गेलं की म्हणतात पैसे वसूल झाल्यानंतर देऊ.
बर.
मग आदत यांचे वसूल नाहीत म्हणतात, खाती सील केली, बँक खाती त्यांचे नंबर हे हुडकून काढतो, वसुली अधिकाऱ्याची नेमणूक झाली, हे झालं तरी आदत पै ते काय हे करत नाहीत, आम्हाला दाद देत नाहीत पैसे देण्यासाठी.
हं. हं. बरोबर. हं.
आज देतो उद्या देतो म्हणत म्हणत त्यांनी 8 वर्ष चालवले आणि आता अवसायनात निघलेल्या त्यांच्याकडं राऊत साहेब, आता अमर गायकवाड साहेब आहेत.
हं.
अमर गायकवाड परत आधी मिलिंद राऊत होते, नंतर आता दुर्गुडे साहेब आले.
हं.
दुर्गुडे साहेबांना भेटलो तरी ते म्हणले होईल प्रकरण मार्गी लागून.
ते जाऊ द्या सगळं साहेब. तुमच्या आता पैसे असताना तुमचे तुम्हाला पैसे मिळत नाहीत आहे, पोलीस ऍक्शन घेत नाहीत आहे.
नाही साहेब, नाही घेत.
तुम्ही कोणाला राजकीय नेत्यांना वगैरे भेटला का?
भेटलोय पण ते हे आता म्हणतात त्यांच्याकडेच गाठ घ्या.
बर. बर. ही जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेत तुम्ही अत्यंत विश्वासाने पैसे ठेवलेले होते.
ठेवले होते.
दर महिन्याला मी तुमच्या सगळ्या पावत्या बघितल्या तर ते खूपच सगळं विदारक आहे.
हो.
जसे येईल तेवढे पैसे तुम्ही ठेवलेत, म्हणजे महिन्याला जेवढी बचत होईल तेवढी तिथं ठेवली तुम्ही, पाहिले ते.
एवढे ठेवले. ठेवले.
मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, बातमी ही प्रत्येक गोष्टीत खरं तर मी बघत नाही किंवा त्या प्रत्येक गोष्ट बातमी म्हणून बघत नाही. ह्या माणसाकडे मी ज्यावेळेस पाहिलं तो पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेला होता की अजून आरोपी अटक नाहीत. मी म्हटलं ह्यांचं काय काम असेल, हा सर्वसामान्य माणूस, पायातली चप्पल तुटलेली होती आणि काय काम होतं. आणि मी ह्यांचा आकडा ऐकला की 60 लाख रुपये माझे पतसंस्थेत बुडालेत. मी शॉक झालो. मी ज्यावेळेस ह्यांची सगळी कागदपत्र बघितली, तुम्हाला मी ते बघताय आता तुम्ही ही कागदपत्र, तर यांनी महिन्याला बघा, आपण जनरली असे पैसे ठेवतो की आता 10,000 ठेवले ह्या महिन्यात, 15,000, म्हणजे राऊंड फिगर आकडे आपण. यांनी तसं नाही, जेवढे शिल्लक राहिले म्हणजे 14,710, 18,920, जेवढे राहिले तेवढे त्या संस्थेत ठेवले सोयीनुसार. सांगायचं तात्पर्य असं आहे की बारामतीच्या पोलीस प्रशासनानं ह्या आरोपींना तात्काळ अटक केलं पाहिजे. MPID सारखा गुन्हा याच्यामध्ये दाखल झालेला आहे, ज्याच्यामध्ये जामीन भेटणं अशक्यप्राय आहे. अशा वेळेस पोलीस कशाची वाट बघतायत हे समजायला तयार नाहीये.
MPIDमध्ये ह्या संचालक मंडळाची प्रॉपर्टी जप्त करून ती लिलाव करून ह्या नागरिकांचे पैसे देणं गरजेचं आहे. ज्यांचे पैसे हक्काचे आहेत, त्यांची आई आजारी आहे, आज त्यांच्याकडे उपचाराला पैसे नाहीत. वडिलांच्या दवाखान्याला पैसे त्यांनी पै पाहुण्यांकडून घेतले, शेवटी त्यांचे वडील गेले पण त्यांना उपचार करता आले नाहीत. अशी सगळी परिस्थिती आहे. कृपा करून बारामतीच्या पोलिसांनी याच्यामध्ये तात्काळ ह्या सगळ्या आरोपींना अटक केलं पाहिजे, ज्यांनी अक्षरशः ह्या पतसंस्थेत भोंगळ कारभार केला, कोणालाही कर्ज दिलं, पत्र्याच्या खोलीवरती 30-30 लाख रुपयांचं कर्ज दिलं, अशी सगळी काय माहिती मिळते. कोणालाही कर्ज वाटप करत बसले. म्हणजे थोडक्यात काय की ही पतसंस्था अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चालवली आणि अशा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पोलीस प्रशासन याच्यामध्ये लवकरच दखल घेईल अशी अपेक्षा करूयात. धन्यवाद.